जय हिंद मित्र हो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवजयंती निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. मित्र हो, हे भाषण खूपच सोपे शब्दात लिहिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता सोपे भाषण जाणून घेऊया. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्यां भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. आजच्या या शिवमय कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या सर्व शिवभक्त रसिक हो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. सर्वप्रथम ज्यांनी महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकविला त्या राजे शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करतो. तर तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगल दिनी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. राजमाता जिजाऊंनी बालवयातच त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, प्रजादक्षता अशा सद्गुणाचे बालुकडे दिले. माता जिजाऊ शिवरायांना म्हणत असतं की शिवबा, आपला जन्म रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे, त्यासाठी आपण स्वराज निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी अनेक किल्ले जिंकले. संपूर्ण स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरविले. 6 जून 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला व जनतेला एक लोक कल्याणकारी, पराक्रमी व एक आदर्श राजा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व गुण संपन्न, अष्टपेलू व्यक्तिमत्व असणारे राजा होते. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा.
दुर्दैवाने अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 एप्रिल 1680 रोजी अखेरचा श्वास घेतला. एक आदर्श राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवर मराठी निबंध, भाषण आणि स्टडी कंटेंट मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.